ए दादा, दीदी, कसे आहात रे? तुमचं आपलं भारी आहे ना? मस्त रोज आईच्या कुशीत झोपायचं, बाबांबरोबर फिरायला जायचं, आजी आजोबांच्याकडून लाड पुरवून घ्यायचे. कसलं भारी ना? सकाळी आवरायचं, शाळेत जायचं, मित्रमैत्रिणींसोबत खेळायचं. मला ना तुमचा खूप हेवा वाटतो. पण आमचं बघा ना, देवबाप्पानं आमचं जग वेगळंच करून टाकलं. आमच्यापैकी काही जणांना देवानी शारीरिक तर काही जणांना मानसिक व्यंग दिलं. आम्ही तुमच्यापासून वेगळे म्हणून सगळेजण आम्हाला दिव्यांग म्हणू लागले. पण नुसतं त्यांनी काय होतंय? आमच्या सख्ख्या जन्मदात्यांनी आमच्यापैकी काही जणांना देवळात, कचरा कोंडाळ्यात तर कुणाला रेल्वे स्टेशनला बेवारस म्हणून सोडलं. आमचं नशीब चांगलं म्हणून आम्ही कुणाला तरी सापडलो आणि त्यांनी आम्हाला जवळच्या अनाथाश्रमात दाखल केलं. पण आमच्या दुर्दैवाचे फेरे तिथेही चुकले नव्हते. आम्हाला सांभाळण्यासाठी लागणारी विशेष व्यवस्था, मनुष्यबळ कुठल्याही अनाथाश्रमात उपलब्ध नव्हतं. मग सक्षम संस्थेचा शोध सुरू झाला आणि आम्हाला सावली केअर सेंटरनं सामावून घेण्याची तयारी दाखवली. सावलीमध्ये आमच्या संगोपनासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व व्यवस्था, अनुभवी मनुष्यबळ सगळं होतं. त्यांनी प्रेमानं आम्हाला सर्वांना स्वीकारलं. आम्ही सध्या खूप समाधानी आहोत. इथं सावलीमध्ये मातुल प्रकल्पांतर्गत आमची खूप काळजी घेतात, प्रेम करतात, लाड करतात. आवश्यकता असेल त्यांना वैद्यकीय उपचार, फिजिओथेरपी, स्पीच थेरपी याचे उपचार केले जातात. आमच्यामधले काही जण आता शाळेतही जाऊ लागलेत. मातुल? अरे मातुल म्हणजे मामा. आम्ही बेचाळीस जण इथं आहोत, पण आम्हाला आता जागा पुरत नाहीये ना, म्हणून आमच्यासाठी आमचा मामा नवीन घर बांधतोय. तुमच्यासारखे आम्ही काही खाऊमध्ये पिझ्झा बर्गर खात नाही हं, आम्हाला चालत पण नाही ते. पण तुमच्या एका दिवसाच्या खाऊचे पैसे आम्हाला आमचं घर बांधायला तुम्ही देऊ शकता का? तुमच्या आईबाबांना सांगा ना आम्हाला मदत करायला, आमचे मातुल व्हायला. तुम्ही पण आमचे घर बघायला या, आम्हाला भेटायला या, आमच्याबरोबर खेळायला या. आम्हाला खूप बरं वाटेल. मग करणार ना आम्हाला मदत?